जळगाव जळगाव दामोद तालुक्यातील भेंडवळ गावात सुमारे तीनशे वर्षापासून गट करून पावसाचा अंदाज एक प्रथा आहे तीनशे वर्षापासून सुरू झालेली ही प्रथा आजही सुरू आहे मुख्य म्हणजे या पावसाच्या वाकिताबाबत गावातील व परिसरातील लोकांना उत्सुकता असते यावर्षी अक्षय तृतीयेला गट मांडणी करून पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला पाहूयात गावकरी गट मांडणी करून नेमका कसा पावसाचा अंदाज वर्तवितात आणि ही नेमकी प्रथा काय आहे ते भेंडवाळ आज अक्षय तृतीयाच जी मांडणी केल्या जाते त्या मांडणीचं बाकी याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल पहिला महिना कमी आहे दुसरा महिना सर्वसाधारण बरा आहे फक्त बरा आहे चांगला नाही साधारण तोही आहे पण पहिल्यापेक्षा बरा आहे चांगला आहे तिसरा महिना एकदम चांगला आहे भरपूर पाऊस आहे तिसऱ्या महिन्यात चौथा बी भरपूर पाऊस आहे अवकानी भरपूर आहे आता आपण पाहिला आता काम कमी झालं त्यामुळे सर्वांना समजते की भावात केली येईल दोन जाण्या आजच्या दिशेला त्यामुळे साधारण भावात फाशी केली येणार नाही करडी बाहेरच्या दिशेनं सहा पुढे एक जण आहे एक जण आठल्या दिशेनं एक फोड आहे या प्रमाण म्हणजे सर्वसाधारण धरले आहेत तसच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तू आहे ज्वारी आहे उडीद आहे मूग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पालवला कायम आहे आम्ही जे म्हणतो तर बरेच वेळा त्यांनी जे सांगितलं ते निश्चितपणे तसंच होते मागील वर्षी निश्चित झालं होतं हा मागील वर्षीच बरेच वर्ष झाले तर ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनेच घडते तर कसं असते आता पाणी हे सर्व निसर्गावर अवलंबून असते पावसाळा जर बराच ज्या ठिकाणी चांगला झाला त्याच ठिकाणी भरपूर भरपूर पाऊस येत म्हणजे पीक येते आणि जे ठिकाणी कमी झालं त्यावेळेस जरा कमी होतं त्या पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे होऊ शकते गोवावर म्हणजे आजच्या दिशेने नाही तर बाहेरच्या दिशेने आहे पहिले त्याचा म्हणजे दुसऱ्या दिशा जाऊ शकते हरभरा दोन मोठ आठ आहे हरभराला मी आहे पण भावाचा निश्चित नाही पान जो आहे तो तो यावेळेस काय मत आहे त्याच्यावर मामू थोड किंचित समजा असं सा। माती पडल्यासारखं समजा मामोली आहे असं काही एवढं हे नाही तसं असं आहे